बेंबळा इसापूर शेत शिवारात पट्टेदार बिबट्या आढळल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वन्य प्राण्यांच्या दहशतीमुळे शेतकरी पिके वाचवण्याकरिता शेतात जाण्यास घाबरत आहेत. काय आहे प्रकरण, पाहूया विशेष रिपोर्टमध्ये.
बेंबळा जलालपूर आणि इसापूर शेत शिवारात शुक्रवारी सायंकाळी 7:30च्या सुमारास काही शेतकरी आपल्या शेतात फेरफटका मारण्यासाठी गेले असता त्यांना पट्टेदार बिबट्या दिसला. बिबट्याने डरकाळ्या फोडल्याने घाबरलेले शेतकरी तातडीने घरी परतले.
गणेश तुळशीरामजी गावंडे. मी याच्यातनी शुक्रवार दिवशी बा संध्याकाळी शेतातनी आलो होतो. समजा मी डुकरं या रोईच्या टाकल्यानं समजा तर संध्याकाळचे 7 वाजले होते, समजा 6:45 7 वाजले होते. तो पाहतो तो एक तार पाहत पाहत रोई पाहत पाहत आलो इकडे. मग वाघाची डक्कर आली, वाघा डकरला बा. मी म्हटलं साहेब वाघ आहे का बा, वाघ आहे का? तर पाहतो तो हो वाघ आहेच. म्हणून मी वापस चालला गेलो तिथून दुरूनच. तर असं या कुणी या वाघनं समजा त्याची हे
तुम्ही साधारणतः त्याला वाघ आहे असं म्हणजे कशावरून असं म्हणू शकता की वाघाच आहे म्हणून? किंवा तुम्ही बॅटरीमध्ये तुम्हाला दिसला होता चक्कर मारताना?
नाही नाही वाघ हा हो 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 वाघ दिसला होता ना ते समजा. तर मग मी मागच पलटलो समजा तिथून.
साधारणतः किती मोठा आहे?
तर तरी बराच मोठा आहे तो, लहान नाही आहे तो, मोठा आहे. पण ते यायनं बा आपली जराशी काळजी घ्या आता कास्तकाराची समजा, आणि नाही तर शेतात आता आमच्या घरी जाणं मन काही लागून नाही राहिलं.
रब्बी हंगामातील गहू, हरभरा या सारख्या पिकांसाठी रात्रीच्या वेळी शेतकऱ्यांना शेतात जावं लागतं. मात्र बिबट्या आणि इतर वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांना आता शेतात जाणं धोक्याचं वाटत आहे. वन विभागाने यावर लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की नीलगाय, रानडुक्कर यांसारख्या वनप्राण्यांमुळे आधीच पिकांचे नुकसान होत आहे आणि आता बिबट्याच्या उपस्थितीमुळे त्यांच्या जीवनाला धोका निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने उपाययोजनांची मागणी केली आहे.
आणि कामधंदे म्हणजे हे चक्कर मारायचा, डुकरं रोई हे ते सध्या याच्यासाठी चक्कर मारा लागते संध्याकाळी दुपारी. जनावराचा लय त्रास आहे ना, खूप त्रास आहे ना जनावराचा, लय त्रास आहे ना. त्याच्यानं ते माणूस जरा आता भीती तयार झाली एक तर. या भीतीमुळे आता या कसं करावं कास्तकारानं, काय करावं काही समजून नाही राहिले. हो.
तुम्ही वन विभागाला काय आवाहन करणार?
वन विभागाला आता समजा हेच म्हणणार की बा आमचं काही ना काही याच्यातनी तुम्ही पाहत यायला पकडू, एक तर पकडून न्या, नाही तर काही त्याचा बंदोबस्त लावा, आम्हाला त्याचं सहकार्य करा तुम्ही जराशे येऊन. हां, नाही तर बस काय आहे आता हे काही जनावरे सुसू देऊन नाही राहिले, काहीच नाही. हे पीक आलेलं पीक तेही चाललं जाईन आता. या भीतीमुळे जाऊही शकत नाही आपण शेतात नाही आता. आता कालपासून कोणी काही बा 2 शुक्रवारपासून तर मग मी आज चक्करच नाही करून आलो इकडे, भीती तयार झाली ना ते.
बरं.
हो.
बेंबळा, जलालपूर, इसापूर परिसरातील शेतकऱ्यांच्या सुरक्षेकरिता वन विभागाने ठोस उपाययोजना करणे आवश्यक आहे. बिबट्या पकडला जाणार का आणि शेतकऱ्यांचा हा त्रास कमी होणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या अपडेट करिता पाहत राहा सिटी न्यूज. आमच्या सोबत जुळत राहा फक्त सिटी न्यूज सोबत.